ओम शांती. आज आहे 16/8/2025ची साकार मुरली. <clears throat> बाबा म्हणतात, मुलांना तुमच्या जीवनासमोर जीवनाचं लक्ष आहे आणि ही वंडरफुल आश्चर्यजनक अशी रंगीबिरंगी दुनिया ज्याचे तुम्ही मालिक बनणार आहात. सदा अशाच खुशीमध्ये राहा की आम्ही जाऊन आता नवीन दुनियाचे प्रिन्स आणि प्रिन्सेस बनणार आहे. तर तुमचा चेहरा कधीही पडलेला राहणार नाही, सुकलेला राहणार नाही. बाबा प्रश्न विचारतात, जे तकदीरवान मुलं आहे त्यांना कोणता उमंग आणि उत्साह सदा टिकून राहील? तर त्यांना नेहमी बुद्धीत राहील, आपल्याला नेहमी नवीन दुनियाचा राजकुमार राजकुमारी बनायचं आहे. यासाठी आपण या ठिकाणी ही पढाई खूप काळजीनं शिकला पाहिजे. बाबा सांगतात की सर्वांना तुम्ही उमंग उत्साहाने सांगा, इथे कोणत्याही लढाई झगड्याची गोष्ट नाहीये. बाबा सांगतात, मुलांना ह्या लढाईनंतरच स्वर्गाचं द्वार खुलणार आहे. ह्या खुशीमध्ये राहा आणि खुशी खुशीमध्येच तुम्ही दुसऱ्यांनाही बाबांचा परिचय देऊन टाका. ही रंगीबेरंगी दुनिया आहे. बाबा सांगतात, जिथे स्वर्गाच्या दुनियामध्ये आपल्याला मन मोहून टाकणारी दुनिया ही आहे, जिथे सोन्याचे सिंहासन आहेत, त्या ठिकाणी 56 प्रकारचं भोजन आहे, परंतु त्या ठिकाणी गॅस चूल नसेल. तर बाबा सांगतात त्या ठिकाणी सर्व नॅचरल असेल. सोन्याच्या महलांमध्ये तुमचे आसन सुद्धा हिऱ्यांचे असतील. तुम्ही एका दिवसामधनं 7 वेळा असे हिरे जडित रत्न जडित ड्रेस तुम्ही बदलत असणार आहे. आणि एका एका राजाला खूप खूप मोठी जमीन असणार आहे. पण बाबा सांगतात की हे कशाच्या आधारे, जर तुम्ही ह्या संगमयुगी जीवनावरती ब्राह्मण जीवनामध्ये जर हे पढाई हे महत्वाचं आहे. बाबांचे एक एक ज्ञानरत्न हे अनमोल आहेत. बाबा सांगतात याची व्हॅल्यू लाखो रुपये आहे आणि याची किंमत करणारे तुम्हीच आहे. दुनियाचे मनुष्य तर ह्या ज्ञानरत्नांना समजणार नाही. बाबा सांगतात ते तर दगड समजून त्याला फेकून देणार आहे. म्हणून तुम्ही ह्या ज्ञानरत्नांना समजवत असताना तुम्ही स्वतः धारण करा आणि त्यांना इतरांनाही धारण करण्याची तुम्ही प्रेरणा द्या. बाबा सांगतात कधीही आपला चेहरा काळा करू नका, म्हणजे बाबांचं नाव कधीही बदनाम करू नका. बाबा श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवण्यासाठी आलेले आहे, तर आपली चाल चलन व्यवहार हा सुद्धा श्रेष्ठ असणं खूप गरजेचं आहे. बाबा तर खूप वेळा सांगतात, मुलांना मामेकम याद करो, फक्त तुम्ही माझी श्रद्धेने, निष्ठेने आणि विश्वासाने स्वतःला आत्मा समजून माझी आठवण करा, तरच तुमचे विकर्म विनाश होतील. बाबा म्हणतात की मुलांना, आता तुम्ही लोखंडाच्या दुनियात आहेत आणि तुम्हाला सोन्याच्या दुनियामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला सोन्याच्या दुनियामध्ये जायचं असेल तर तुमच्या बुद्धीला पहिलं सोन्यासारखं बनवावं लागेल. आणि जर ज्याची बुद्धी सोन्यासारखी झाली त्याच बुद्धीमध्ये बाबांनी दिलेले रत्न हे राहू शकतात, थांबू शकतात किंवा ते धारण होऊ शकतात. ज्याची बुद्धी सोन्यासारखी झाली तीच बुद्धी पिता परमात्मा जो पारसनाथ आहे त्याला स्पर्श करू शकते आणि त्या परमात्मा पित्याकडनं त्या शक्तीचा अनुभव करू शकते. बाबा सांगतात की मुलांनो, ज्ञानरत्न हे तुम्हाला ज्ञानसागराकडनं प्राप्त होत आहे, तर एक एक रत्नाची व्हॅल्यू म्हणजे एका एका रत्नाची किंमत तुम्ही करू नका, परंतु ते तुमच्या जीवनामध्ये संपूर्ण उतरवा. विचारसागर मंथन करा आणि इतरांनाही देण्याचं काम करा. मुखानेही सतत ज्ञानरत्न काढण्याचा प्रयत्न करा. बाबा सांगतात की यादच्या यात्रेमध्ये राहून जे बुद्धिरूपी तलवार आहे तिला आता धार लावून घ्या. आत्मा ही बाबांच्या आठवणीनेच कंचन होणार आहे, शुद्ध होणार आहे. म्हणून बाबा सांगतात की आता तुम्ही बाबांची आठवण कशी करायची, निरंतर आठवण कशी करायची आणि बाबांकडनं आपल्याला शक्ती कशी मिळवायची याचा अभ्यास जर आपल्याला येत नसेल तर आपण मोठ्यांकडनं, आपल्यापेक्षा अनुभवी आहे त्यांच्याकडनं आपण ते शिकून घेतलं पाहिजे. बाबा सांगतात की आता जो आपल्याकडे जो मी मीपणा आहे ह्या मीपणाचा सूक्ष्म स्वरूप सुद्धा त्याग करून नेहमी तुम्ही बेफिकर बादशाह निर्भय होऊन राहा. आजच्या दुनियामध्ये बाबा सांगतात धन पण आहे तर भीती पण आहे. जितकं धन ज्याच्याकडे असतं त्याला भीती पण तेवढीच असते. मग बाबा सांगतात की आजच्या रात्रीला जे झोपतात ते भीतीपोटी झोपतात, खातात तरी पण भीतीपोटी खातात आणि जगतात तरी पण भीतीपोटी जगत असतात.
जसं बाबा सांगतात की हे सोनेरी हरण आहे आणि ते सोनेरी हरण म्हणजे आजच्या युगातलं विनाशी धन आहे. हे धन प्रत्येक मनुष्याला भीती निर्माण करत असतं. मग बाबा सांगतात, एक बाबा दुसरा न कोई. हा ज्याचा पाठ पक्का आहे तो निर्भय असू शकतो. म्हणून आता जे सूक्ष्मपणाने सूक्ष्म रीतीने आपल्यामध्ये जो मीपणा आहे तो मीपणा काढून टाकायचा आहे, त्याचा त्याग करायचा आहे, तरच आपल्याला निर्भयतेची शक्ती प्राप्त होईल आणि आपण बेफिकर बादशाहच्या वरदानाचे पात्र बनू शकू. बाबा सांगतात, दुसऱ्यांच्या विचारांना सन्मान दिला तर तुम्हाला कुठेही सन्मान मिळू शकतो. दुसऱ्यांचं करा भलं तर होईल स्वतःचं भलं. दुसऱ्यांना सन्मान द्या, आपल्याला स्वतःला सन्मान आपोआप मिळतो. सहज योगी बना, परमात्मा शिवबाबांचे प्रेमी बना, अनुभवी बना. बाबा सांगतात, एका बाजूला जर पाहिलं तर हदचा वैराग्य आहे आणि दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर बेहदचा वैराग्य आहे. आता ह्या बेहदचा वैराग्य पण पाहिजे आणि बाबांवरती अटूट आपलं प्रेम पण पाहिजे. बाबा सांगतात, एका सेकंदामध्ये, एका सेकंदात ही लवलीन अवस्था ही झाली पाहिजे. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही त्या अवस्थेला पोचा, जेव्हा पाहिजे तेव्हा त्या अवस्थेतून तुम्ही बाहेर या. ही अवस्था जेव्हा आपली पक्की होईल तेव्हा बाबा सांगतात की तुम्ही आणि तुमच्या संघटनाला तुम्ही प्रत्यक्ष करू शकाल. तुम्ही निमित्त आत्मे आहात, पवित्र बना. तुम्ही सर्व आत्मे पवित्रताचा अभ्यास करून सर्व प्राप्तींनी श्रेष्ठ आत्म्यांची अन्य आत्म्यांची पालना करा. योगी बना आणि योगी इतरांनाही बनवा. ज्ञानी बना, इतरांनाही ज्ञानी बनवा. हा पुरुषार्थ बाबा सांगतात तुम्ही ज्ञानी योगी आत्म्यांनी करायला पाहिजे, तरच तुमच्याद्वारे बाबा आणि बाबांचं कर्तव्य हे प्रत्यक्ष होऊ शकतं. ओम शांती.